कर्णासारखा पुत्र आम्हा दिलदार पाहिजे, अंजनी सुता परी छाती भरदार पाहिजे. शिवछत्रपती शिवरायावाणी कार्यदमदार पाहिजे. ह्या बहुजनांच्या साठी भावी पिढीला आमदार पाहिजे.
अकोलेकरांचा अभिमान, तरुणांचे आधारस्तंभ, कणखर नेतृत्व, अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री शुभम संजय यलमामे.
शिवरायांचा घेऊन आदर्श रयतेसाठी लढतोया, भीमरायांच्या विचारानं साऱ्यांना भारी पडतोया. तुमच्या ध्यानात राहू द्या बर का, तुमच्या ध्यानात राहू द्या बर का, बर का, बर का. लोकनेता मिळायचा नाय साहेबासारखा, हे लोकनेता मिळायचा नाय साहेबासारखा.